अकोला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान केलेल्या कारवाईत दहीहंडा पोलीस स्टेशनला कार्यरत पोलीस कॉन्स्टेबल प्रफुल्ल दिंडोकार आणि एक खाजगी इसम शंकर जानराव तरोळे हे रक्कम घेताना रंगेहात जाळ्यात अडकले आहेत. तर तिसरा एक पोलीस हेड कॉन्स्टेबल गणेश अवचार एसीबीच्या रडारवर असून त्याचाही कितपत समावेश आहे याचा तपास घेतला जात आहे. दहीहंडा पोलीस स्टेशनला लागूनच असलेल्या हॉटेलमध्ये ही कारवाई करण्यात आली असल्याने ही बातमी अख्ख्या दहीहंडा गावात वाऱ्याच्या वेगाने पसरली आहे. तर या आरोपी म्हणून पकडण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला पाहायला गावकऱ्यांनी एकच गर्दी केली होती. एसीबीची ही कारवाई सुरू असताना ठाणेदार पुरुषोत्तम ठाकरे हे दहीहंडा पोलीस ठाण्यात आपल्या केबिनमध्ये बसलेले होते अशी चर्चा सुरू असून कारवाईची माहिती मिळताच त्यांनी मागच्या दाराने पलायन केल्याचे बोलल्या जात आहे. एसीबीने केलेल्या कारवाईत पोलीस शिपाई प्रफुल्ल दिंडोकार, खाजगी इसम शंकर तरोळे यांच्यावर दहीहंडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एनसी प्रकरणात प्रतिबंधात्मक कारवाई न करण्यासाठी तक्रारकर्त्याला या पोलीस कर्मचाऱ्याने आठ हजार रुपयांची लाच मागितली होती, परंतु तक्रारकर्त्याला ती द्यावयाची नसल्याने त्याने अकोला एसीबीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तक्रार दिली होती. एसीबीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या पडताळणी कारवाईत लाचेची मागणी सिद्ध झाल्याने आज सापळा लावण्यात आला असता त्यात खाजगी इसमाच्या हातून लाचेची रक्कम घेत असताना सदरहू पोलीस कर्मचारी अलगद सापडला असून दोघांनाही नुकतेच उचलले असून दहीहंड्याच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात येत आहे. कारवाई अकोला एसीबीचे उपअधीक्षक मिलिंद बहाकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सचिन सावंत, कारवाई पथकातील पोलीस कॉन्स्टेबल प्रदीप गावंडे, दिगंबर जाधव व संदीप ताले यांनी केली आहे. कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, प्रवेश म्हणजेच यशाची गॅरंटी. गरीब होतकरू मुलांचे स्वप्न साकार करणारी महाराष्ट्रातील नंबर वन अकॅडमी. मुख्य मार्गदर्शक कॅप्टन सुभाष निर्मळे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रशिक्षण. बारा वर्षात हजारो विद्यार्थी यशस्वी झालेत. आमच्याकडे या आणि ग्राउंड पासची पूर्ण गॅरंटी. अकॅडमीचा चारशे मीटर रनिंग ट्रॅक व प्रॅक्टिस, तीस वर्षाचा सैन्यातील खेळाडू व प्रशिक्षित अनुभव असलेले, चौदा राष्ट्रीय पदक प्राप्त, एशियन पदक विजेते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडविण्याचा अनुभव असलेले नामांकित कॅप्टन सुभाष निर्मळे यांचे मार्गदर्शनात घडतो विद्यार्थी. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. सरकार मान्य कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, कानशिवनी, तालुका अकोला. ग्राउंडची तयारी व जेवण तसेच राहण्याची उत्तम व्यवस्था.
मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव छत्तीस सहासष्ट, शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव शहात्तर सहासष्ट, बहात्तर शहात्तर शहाण्णव एकतीस छत्तीस.
माझं नाव रोहिणी खंदारे. मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे. मी सर्व ठिकाणी फिरलेली आहे, अकॅडमी बघून आलेली आहे, पण तिथे शंभर टक्के रिझल्ट देईल असं ते बोलत होते सर. पण आपले इथं आले, सर म्हणत आहे शंभर टक्के तुमच्याकडून मेहनत करूनच घेईल. हे वाक्य मला खूप त्यांचं पटलं. त्यामुळे.